नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. जवळगाव परिसरात अवैध धंद्यावर पोलिसांची कारवाई. जवळगाव व हत्तीज परिसरातील गावात राजरोसपणे अवैधरित्या दारू विक्री व इतर अवैध धंदे सुरू आहेत. यापूर्वी सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सरपंचासह महिलांनी एकत्रित येत मोठ्या प्रमाणात अवैध धंद्याविरोधात उपोषणास बसून आंदोलन केले होते. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस नागेश चव्हाण यांनी सव्वीस सप्टेंबर रोजी Vairag पोलिसात अवैध धंद्याविरोधात निवेदन दिले. त्यावर Vairag पोलिसांनी कारवाई केली आहे. यापूर्वी हत्तीच्या ग्रामसभेमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दारूबंदीचा ठराव घेण्यात आला होता. तेथील अवैधरित्या दारू विक्रीला महिलांनी वैतागून सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सरपंचासह उपोषणास बसून मोठे आंदोलन केले होते. गेल्या काही महिन्यांपासून या भागात अवैध दारू, जुगार व इतर गैरप्रकार वाढले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस नागेश चव्हाण यांनी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Vairag पोलीस स्टेशनमध्ये जवळगाव व हत्तीज परिसरातील अवैध धंदे बंद करण्याबाबत निवेदन दिले. तसेच नागेश चव्हाण यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्याशी संवाद साधून जवळगाव व हत्तीज परिसरातील अवैध धंदे व दारू विक्रीबाबत कार्यवाही करण्याची मागणी केली होती. पोलीस प्रशासनाने अवैध धंदे बंद करण्यासाठीची कारवाई केली आहे.